नमस्कार मित्रांनो, मी अनिल तातोड आणि तुमचं स्वागत करतो आपल्या या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, बऱ्याचशा शेतकऱ्यांना अशी उत्सुकता होते की मागील सप्ताहात कांदा बाजार भावाला चांगले दर मिळाले, मात्र आज सोमवार म्हणून कांद्याला काय दर खुलतात, आज कांदा मार्केट ही प्लस जाते की मायनस येते, अशी सर्व शेतकऱ्यांना ही उत्सुकता होती. आणि याच्यावर आपण काल व्हिडिओ बनवून शेतकऱ्यांना सांगितलं होतं की आवकेवर सर्व मार्केट ही आता डिपेंड ही राहणार आहे आणि शेतकरी कशा प्रमाणात आपला माल हा काढत आहेत. शेतकऱ्यांनी जर चांगला माल परिपक्व होऊ दिल्यानंतर जर काढला तर मार्केटमध्ये कुठलाच मित्रांनो जो दबाव आहे तो येणार नाही आहे. आपण मित्रांनो आज आपण काही ठळक बाजार समित्यांचे कांदा बाजार भाव सध्या मी तुम्हाला हे पहिल्या सत्रातले आहेत, म्हणजे दुपारपर्यंत जे कांदा बाजार भाव आहेत, जे ओरिजिनल कांदा बाजार भाव आहेत संपूर्ण दिवसाचे, याच्यावर मित्रांनो आपण संध्याकाळला व्हिडिओ हा बनवणार आहे. पण मी तुम्हाला एक अंदाज यावा म्हणून थोडंसं सकाळचे जे कांदा बाजार भाव आहेत हे मी तुम्हाला सध्या सांगत आहे. मित्रांनो, विंचूरला सकाळच्या सत्रामध्ये 334 कांदा गाड्यांची आवक दाखल झाली. यामध्ये मित्रांनो कमीत कमी 1500, जास्तीत जास्त 3101 रुपया, तर सरासरी दर हा 2800 रुपये निघाला. लासलगावला सकाळच्या सत्रामध्ये 729 वाहनांची आवक दाखल झाली, ज्यामध्ये 7600 क्विंटलची आवक ही आली. त्यामध्ये मित्रांनो आणि त्यासोबतच मित्रांनो लासलगावला आज 20 गाड्या ह्या उन्हाळी कांद्याच्या पण दाखल झालेल्या आहेत. आता मित्रांनो मी तुम्हाला पहिल्यांदा बाजारभाव सांगते आणि त्यानंतर तुम्हाला पुढची माहिती हे सांगणार आहे. मित्रांनो, आज लासलगावला लाल कांद्याला 1200 रुपये, तर जास्तीत जास्त 3311 रुपये, तर सरासरी दर हा 2670 रुपये एवढा मिळाला. तर जो उन्हाळ कांदा आज आलेला आहे त्याला कमीत कमी 1601, जास्तीत जास्त 3030 रुपया, तर सरासरी दर हा 2600 रुपये एवढा निघाला. मित्रांनो, जो उन्हाळ कांदा आहे हा आज मित्रांनो मला वाटतं फक्त 17 डिसेंबर आहे, तर आता एवढ्या लवकर जो उन्हाळ कांदा आहे तो येत नाही. अजून थोडा 8 ते 10 दिवसानंतर जो उन्हाळ कांदा आहे तो थोड्या दिवसात चालू होत असते. मात्र कांदा बाजार भाव चांगले असल्या कारणाने आणि येणाऱ्या काळात कांदा बाजार भाव टिकतील काही की नाही टिकतील, यामुळे जे शेतकरी आहेत ज्यांचा कांदा हा आता येणाऱ्या 8 किंवा 10 दिवसात निघणार होता, पण ते शेतकरी आता तो कांदा काढत आहेत जेणेकरून त्यांना हा दर मिळावा. त्यामुळे मित्रांनो थोडंसं आता कांदा बाजार भावावर दबाव हा येऊ शकतो. आज विंचूर आणि लासलगावला दोन्हीही ठिकाणी कांदा बाजारभाव 100 ते 200 रुपयांनी खाली आलेले आहेत. यानंतर मित्रांनो निफाडला जर आपण बघितलं तर निफाडला 195 कांदा गाड्यांची आवक आहे, ज्यामध्ये कमीत कमी 1200, जास्तीत जास्त 3200, तर सरासरी दर हा 2900 रुपये आहे. मित्रांनो, निफाडला पण आज कांदा बाजार भावात 200 ते 300 रुपयांची घट ही झालेली आहे. म्हणून मित्रांनो घाई करू नका.
थोड्या थोड्या प्रमाणात आपला कांदा हा विकत राहा आणि उन्हाळ कांदा जर अजून मित्रांनो काढायला आला नसेल तर त्याची जबरदस्ती काढणी करू नका. मित्रांनो, आज सोमवारला 200 रुपयांनी बाजारभाव पडले. जर अशीच मित्रांनो जर आवक वाढली आणि उन्हाळ कांदा जर मोठ्या प्रमाणात निघाला, जर तो परिपक्व झाला असेल तर मित्रांनो काही अडचण नाही. परिपक्व झाला असेल तर या भावाने विकायलाच पाहिजे. या भावाने कांदा रोखणंही मित्रांनो योग्य नाही. मात्र तुम्ही जो परिपक्व न झालेला कांदा आहे हा आणू नका, एवढी विनंती. आणि त्यासोबतच मित्रांनो यावर्षी कांद्याला दर हे चांगले मिळत आहेत आणि जर चांगल्या प्रमाणात जर शेतकऱ्यांनी चांगला माल हा जर मार्केटमध्ये आणला तर येणाऱ्या काळातही म्हणजे मित्रांनो संपूर्ण फेब्रुवारी महिना आणि मार्च महिन्याचे काही दिवस पण आपल्याला हा कांदा बाजारभाव पाहायला मिळू शकतो. पण मित्रांनो सध्या कांदा पिकावर अनेक बुरशीजन्य रोग आहेत आणि थ्रिपचा प्रादुर्भाव आहे, त्यामुळे बऱ्याच शेतकऱ्यांचे कांदे हे खराब होत आहेत. म्हणून मित्रांनो असा भाव हा प्रत्येक वर्षी मिळत नसतो. काही वेळाच मित्रांनो असे जे एवढाले भाव आहेत हे शेतकऱ्यांना मिळतात. बऱ्याच वेळा शेतकरी हा 5 आणि 6 रुपयांनी कांदा विकत असतो. म्हणून मित्रांनो हा भाव यावर्षी सर्व शेतकऱ्यांना मिळावा हीच आशा आहे. आणि त्यासाठी मित्रांनो हा कांदा बाजार भाव मिळण्यासाठी आपण शेतकऱ्यांनी जो कांद्याची लागवड केलेली आहे त्या कांद्याची जपवणूक आपल्याला करायची आहे. म्हणून मित्रांनो तो कांदा हा चांगल्या प्रकारे सांभाळा. त्याच्यावर जर काही बुरशीजन्य रोग असतील, थ्रिप्स असतील तर त्यावर वेळोवेळी फवारणी करा, जेणेकरून मित्रांनो जर तुम्हाला कांद्याचा उतारा चांगला लागला, 150-200पर्यंत जर तुम्हाला उतारा लागला आणि जर तुम्हाला 1500 ते 2000 रुपयापर्यंतही कांदा बाजारभाव मिळाला तर तुम्हाला एकरी 2.5-3 लाख रुपयाचं उत्पादन हे मित्रांनो येऊ शकते. म्हणून तुमच्या कांद्याची चांगल्या प्रकारे जपवणूक करा हीच विनंती. तर मित्रांनो तुम्हाला कमेंटच्या माध्यमातून तुमच्या ज्या कमेंट आहेत, तुमचे जे प्रश्न आहेत हे आमच्यापर्यंत नक्की कळवा. आपण सुपर संडे म्हणजे रविवारी आपण एक सुपर संडे स्पेशल व्हिडिओची सिरीज सुरू केलेली आहे. प्रत्येक रविवारी संपूर्ण सप्ताहात आलेल्या तुमच्या कमेंट ह्या आपण त्या व्हिडिओद्वारे घेत असतो, जेणेकरून तुम्ही दिलेली माहिती त्या माहितीच्या आधारे संपूर्ण महाराष्ट्रातील कांदा उत्पादक शेतकऱ्यांना कुठल्या भागात कांद्याची काय परिस्थिती आहे, कधी कोणत्या भागातून कांदा कधी निघेल या सर्वांची माहिती तुमच्या कमेंटच्या माध्यमातून मिळू शकेल. तर मित्रांनो धन्यवाद.